नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात या वर्षी किती रँकपर्यंत मिळू शकते BAMS college, त्याच्याविषयी अगदी मी पूर्णपणे सांगणार आहे. तर BAMSसाठी सेफ रँक किती लागतो 2025 BAMSसाठी, अगदी त्याच्याविषयी पूर्णपणे डिटेल्स माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. तर इथं विद्यार्थी मित्रांनो, कॅटेगरीनुसार मी पूर्णपणे अगदी ऑल इंडिया रँक सांगत आहे. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऑल इंडिया रँक हा 4,95,000 एवढा असेल तुमचा, तर तुम्ही अगदी सेफ झोनमध्ये आहे, तुम्हाला यावर्षी BAMSचं कॉलेज मिळणार आहे. आणि त्यानंतर OBCच्या कॅटेगरीसाठी सुद्धा 5,35,000 एवढा हा ऑल इंडिया रँक असेल तरीसुद्धा तुम्हाला अगदी गव्हर्नमेंट सॉरी BAMSचं कॉलेज मिळणार आहे. आणि त्यानंतर SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 5,60,000 एवढा हा रँक काढलेला आहे. VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 5,30,000 एवढा हा रँक काढला आहे. तर ह्या रँकमध्ये असेल तर तुम्ही अगदी सेफ झोनमध्ये आहेत BAMSसाठी. आणि NT 1च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 5,50,000 एवढा हा रँक काढलेला आहे. NT 2साठी 5,45,000 एवढा हा काढलेला आहे आणि NT 3साठी 5,40,000 एवढा हा रँक काढलेला आहे. तर अगदी तुम्ही ह्या रँकमध्ये येत असाल तर तुम्ही नक्कीच ह्यावर्षी BAMSसाठी सेफ झोनमध्ये आहेत. आणि SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 5,40,000 एवढा हा रँक काढलेला आहे आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 7,40,000 एवढा हा रँक काढलेला आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, हे रँक जो काढलेला आहे मी अगदी कॅटेगरी वसे ऑल इंडिया रँक. तर अगदी तुम्हाला ह्या रँकमध्ये जर येत असतील तर तुम्ही अगदी सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणायला हरकत नाही BAMSच्या ॲडमिशनसाठी 2025मध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हा सेफ झोनचा मी आकडा तुम्हाला आता रँकनुसार दाखवलेलाच आहे. तर काय ज्या विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग आमच्यामार्फत करायची आहे त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी याच्याबद्दल डिटेल्स विचारू शकता आणि तुमचं सिक्युअर BAMSचं ॲडमिशन्स करू शकता. तर सध्या आमचे पेड काउन्सिलिंग चालू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आमच्या काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी नक्कीच मला कॉल करू शकता आणि तुमचं स्वप्न BAMSचं पूर्ण करू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.